आजच्या Ratnagiri तील या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि विशेषतः ज्यांचा कार्यक्रम आज Ratnagiri मध्ये होतोय ते अशोकजी हांडे, त्यांचा पूर्ण संच. मला तर आता असं वाटतं की तुमच्या संचातले लोक असंच म्हणणार की मला आता तुम्ही पासच देऊन ठेवलेला आहे की काय, कारण मी मराठी बाणा हा सोळा सोळा वेळा माझा बघून झालेला आहे. आज सतरांदा बघण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. पण अशोकजी, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो की महाराष्ट्राची संस्कृती ही साता समुद्रापार नेण्याची किमया जर महाराष्ट्राच्या आणि विशेषतः कोकणच्या सुपुत्रानं कोणी केली असेल तर ती अशोक हांडेंनी केली. त्याबद्दल आम्हाला कोकणवासियांना मनापासून आनंद आणि समाधान देखील आहे. Ratnagiri करांना मला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची की मी आणि अशोक हांडे साहेब एका संस्थेवर काम करतो, परंतु संस्थेमध्ये काम करत असताना ज्या पद्धतीनं ते आम्हाला सगळ्यांना सहकार्य करतात हे देखील महत्त्वाचं आहे आणि कदाचित ते नंतर कार्यक्रमामध्ये सांगतील. पण मराठी रंगभूमीवरचा किंवा अशा कार्यक्रमांमधला अशोक हांडे ही अशी व्यक्ती आहे की ज्यांनी सलग दोन ते अडीच हजार शो केलेले आहेत. बरोबर ना अशोक? मराठी बाणाचे एकूण अकरा हजार प्रयोग केलेले, मराठी बाणाचे दोन हजार पेक्षा जास्त प्रयोग केलेले आहेत. आणि म्हणून कोकणवासियांना अभिमान आहे की अशोक हांडेंचं नाव हे फक्त महाराष्ट्रात नाही तर जागतिक पातळीवर देखील घेतलं जातं की आपली मराठी आणि मराठीची संस्कृती ही फक्त कोकणामध्ये मर्यादित राहिली नाही तर हांडेंमुळे ती जगभरामध्ये गेलेली आहे, याचा देखील आम्हाला पूर्ण अभिमान आहे. जास्त वेळ मी घेणार नाही. Ratnagiri करांना अजून एक विनंती करायची आहे की हा सांस्कृतिक महोत्सव असाच पाच दिवस चालणार आहे. आज थोडं कार्यक्रम सुरू व्हायला उशीर झाला ते मला देखील कळलंय, पण सात वाजता कार्यक्रम सुरू करून आपल्याला दहा वाजता संपवायचं आहे आणि म्हणून कलाकारांना सहकार्य देखील करणं तेवढंच अपेक्षित आहे. अशोकजी, आपण आज Ratnagiri मध्ये आलात, तुमचं मनपूर्वक मी स्वागत करतो आणि जिल्हाधिकारी आणि त्यांच्या प्रशासनाचं देखील स्वागत करतो की अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम प्रशासनाने या ठिकाणी आयोजित केला आहे. हा सांस्कृतिक महोत्सव असाच आता पाच दिवस चालू राहणार आहे, त्याचा आस्वाद Ratnagiri करांनी घ्यावा मी विनंती करतो. आणि अशोकजी, मनपूर्वक तुम्हाला शुभेच्छा देतो आणि जगातलं सगळ्यात मोठं रेकॉर्ड मराठी बाणानं प्रस्थापित करावं ही देखील आमच्या भैरीबुवाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.